आयोजित आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे, दिवसभर निवडणुकीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालानंतर जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातील जनतेने भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणावर चार नगराध्यक्ष निवडून देऊन आणि भारतीय जनता पार्टी म्हणून ऐंशी नगरसेवक आणि महायुती म्हणून सत्त्याण्णव नगरसेवक निवडून देऊन अभूतपूर्व असं यश भारतीय जनता पार्टीला जनतेच्या आशीर्वादातून मिळालेलं आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं होतं की भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार राणादादा आणि भारतीय जनता पार्टीची संपूर्ण केवळ विकास.
तुळजापूरच्या असल्यामुळे त्यांना काही बोलता येत नाही आम्हाला. जे जे बोलले जे जे बोलले पिटूबायाला त्यांची काय हालत झाली त्याच्यामुळे मी काही बोलत नाही.
आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सुरुवातीलाच मला धाराशिव जिल्ह्यातील जनतेचे मनापासून आभार व्यक्त करायचे आणि शब्द द्यायचा आहे की ज्या कारणासाठी आपण भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला निवडून दिलेलं आहे ते सर्व विकासाभिमुख कामं करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली तर आहेच, पण त्याबद्दल आम्ही शब्द दिला आहे आणि त्याच्याच बरोबरीने आठही परिषद आहे आणि खास करून भारतीय जनता पार्टीचे भारतीय जनता पार्टीचे अशा ठिकाणी अतिशय ताकदीने जनतेची सेवा असताना पारदर्शकता आणून प्रशासन जे आहे ते अतिशय गतिमान करण्याची आम्ही जबाबदारी स्वीकारलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या दरम्यानच या बाबतीमध्ये भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली आहे आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये आम्ही काही ठराविक बाबींवरती याची माहिती तुम्हालाही दिली जाईल आणि त्या माध्यमातून जनतेपर्यंत जाईल.
त्या आधारे मध्ये कामकाज जे आहे त्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आज आपण सर्वजण बघू शकता की जनतेने प्रचंड विश्वास महायुतीवरती टाकलेला आहे. महायुतीवरती विश्वास टाकत असताना आठ पैकी चार ठिकाणी भारतीय जनता पार्टी, चार ठिकाणी शिवसेना, अशा पद्धतीने पूर्ण शंभर टक्के यश हे महायुतीला मिळालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये महायुती म्हणूनच सकारात्मकतेने काम करण्याची आमची सर्वांची प्रक्रिया आहे ती राहणार आहे. तशी आम्हाला नेत्यांकडून स्पष्ट असे आहे. धाराशिव शहराच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर सर्वांनी त्याच्या अनुषंगाने आम्ही ही निवडणूक लढलोय. आम्ही काय काय करणार हे कागदावरती व्यवस्थित बाबतीत देखील जे काही घडलं गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही सर्वांनी बघितलं, ज्यांनी जे केलं ते त्यांना लागला, परंतु जनतेने जी आम्हाला जबाबदारी दिली आहे, आई तुळजाभवानीने आम्हाला संधी दिली, त्या संधीच्या माध्यमातून तुळजापूरचा कायापालट अतिशय सुरू केलेला आहे. येऊन जागतिक दर्जाचं, वैश्विक दर्जाचं तीर्थक्षेत्र आपण तुळजापूरला निश्चित करतोय. आणि पलीकडे जाऊन नळदुर्गचा मुद्दा असेल, कलमचा मुद्दा असेल, त्या नगर बाबतीमध्ये नियोजनबद्ध तिकडे मुरुम आहे, ते उमरग्याचे मनापासून आभार पहिले आम्हाला मानायचे. सर्व नेते कार्यकर्ते जे झटले त्यांचे मनापासून आभार मानायचे. आणि आमची जबाबदारी जी आहे ती प्रचंड वाढलेली आहे. ही भावना घेऊन येणाऱ्या काळामध्ये आमचं कामकाज राहणार आहे. यापेक्षा अधिक न बोलता मी थांबतो. आपले काही प्रश्न असतील तर आपण घेऊ आणि मग पुढे जाऊ.
लोकांनी आपल्याला भरभरून दिलेली आहे. लोक दिवसात किती महिन्यात?
हा चांगला प्रश्न तुम्ही विचारलाय. या बाबतीमध्ये चर्चा झाली आहे. जसं आज शंभर दिवसा कार्यक्रम राज्य सरकारच्या बाबतीत, त्याच धर्तीवरती शंभर दिवसाचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ठरवले असतील, काळे मिळून या बाबतीमध्ये काम करतील. आपण हे देखील ठरवलंय, प्रत्येक नगर परिषदेमध्ये एक मॉनिटरिंग कमिटी राहणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ञ जे आहेत ते आपल्याला सहकार्य करणार आहेत आणि तीच प्रथा प्रत्येक प्रभागामध्ये देखील काढायचं ठरलंय. प्रत्येक प्रभागामध्ये जे नगरसेवक म्हणून निवडून आले, सेविका म्हणून निवडून आले, फक्त त्यांच्यावरती शंभर टक्के सगळं आपण अवलंबून ठेवू शकत नाही. जबाबदारी खूप आहे, जनतेने त्यांना निवडून दिले, परंतु त्यांच्या मदतीला प्रत्येक प्रभागामध्ये एक प्रभाग समन्वय देखील राहणार आहे आणि या माध्यमातून कामात पारदर्शकता, आता अगदी उद्या परवा साहेबांनी प्रचंड अशी आपल्याला मदत केलेली आहे. आपलं सरकार दोन हजार बावीस मध्ये आल्यापासून पैसा हा विषय नाही, पैशाच्या पलीकडे जाऊन अशक्य वाटणारे प्रकल्प जे आहेत त्यांना एकूण मंजुरी देणं आणि भविष्य घालून ते प्रकल्प मार्गी लावण्यासाठी वेळोवेळी सहकार्य करणं हे आदरणीय देवेंद्रजींनी जे केलंय त्यांच्या बरोबरीने आपले उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी देखील प्रचंड मदत केलेली आहे. ते अगदी पालघरच्या माध्यमातून केलेले काम किंवा वेळोवेळी त्यांच्या माध्यमातून सहकार्य असेल. आपले दुसरे मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब त्यांची मदत मिळते. पालकमंत्री महोदय साहेब यांचं देखील आपल्याला सहकार्य ताकदीने लाभले. चालू असताना प्रत्येक ठिकाणी दर्जावर लक्ष देणं आपण द्या, परंतु सकारात्मक आणून त्यामध्ये आपण सर्व भर सहकार्यावं आपल्याला विनंती करतो.
आगामी निवडणुकीत.
या बाबतीमध्ये मी परत एकदा आधी बोलायला रिपीट करतो. महायुती महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात व्हावी याची सुरुवात धाराशिवने केली. मुंबईमध्ये आदरणीय बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत आपले आदरणीय पालकमंत्री महोदय होते आणि राष्ट्रवादीच्या पक्षाने दत्तामामा भरणेंशी मी बोललो होतो आणि मग तिन्ही पक्ष मिळून महायुतीची आम्ही धाराशिवची घोषणा केली होती. आता प्रत्यक्षामध्ये आपले जे कार्यकर्ते असतात, आपले जे स्थानिक नेते असतात, त्यांच्या काही अपेक्षा असतात, आकांक्षा असतात आणि त्यामुळे थोडंसं मागे पुढे होत असतं. आम्ही प्रयत्न केला, परंतु नगर परिषदच्या वेळेस काही ठिकाणी आपल्याला मैत्रीपूर्ण लढत करावी लागली. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस आम्ही समन्वय अधिकचा राखण्याचा प्रयत्न करू.
येणाऱ्या कामाच्या अनुषंगाने आव्हानं काय आहेत?
एक
कार्यकर्ते जर काम करत असतात, त्यांचं जे सर्व श्रेय असतं, पण मुद्दा म्हणून किंवा विचाराचा एक प्रतिरूप म्हणून या सगळ्या विजयाचं श्रेय कुणाला द्याल? कोणता मुद्द्याला?
मुद्दा म्हणजे आदरणीय देवेंद्रजींनी आपल्या राज्यामध्ये विकासावरती जो पूर्ण फोकस केलाय, म्हणजे बाकी दहा गोष्टी जरी झाल्या, राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडतात, परंतु मुंबईपासून अगदी आपल्या धाराशिवपर्यंत आदरणीय देवेंद्रजींचा पूर्ण जो फोकस आहे, केंद्रबिंदू जो आहे तो विकास आणि आर्थिक विकास प्रत्येक आपल्या राज्यातल्या नागरिकापर्यंत उत्पन्न वाढीसाठी काय करता येईल याच्यावरती त्यांचा जो भर आहे, माझं मत आहे की तो विश्वास जो आहे देवेंद्रजींनी दिलेला विश्वास हे सगळ्यात मोठं महत्वाचं कारण आहे.
विकास कामे करताना आपल्यासमोर काय आव्हानं काय आहेत? आता जेव्हा आश्वासन दिले तर विकास कामं करताना आव्हान आव्हानं काय असणार आहेत?
विकास कामं करताना सुदैवाने आव्हानं अशी काही मोठी नाहीये, सगळ्यांनी सकारात्मकतेने काम केलं. आता मी म्हटल्याप्रमाणे जलद गतीने सर्व गोष्टी होतील. आपल्याला आपल्या स्वप्नातलं धाराशिव जर लवकर करायचं असेल, मी म्हटल्याप्रमाणे दररोज पाणी धाराशिव शहरात यावं, पुढच्या टप्प्यात चोवीस तास पाणी यावं, आपलं शहर हे बगीच्याचं शहर म्हणून ओळखलं जावं, आपल्या शहरामध्ये साफसफाई असावी, रस्ते चांगले असावे, नाल्या वगैरे साफ योग्य वेळी केल्या जाव्या, पथदिवे नीट असावे, या अतिशय मूलभूत गोष्टी ज्या नागरिकांना पाहिजेत त्या व्यवस्थित करण्यावरती आपण भर ठेवू. आणि मला नाही वाटत त्याच्यात काही विशेष अडचण येईल, आणि अडचण जर आली तर अडचणीचं काय करायचं तेही आपल्याला माहिती आहे.
हा, याला भुयारी गटाराचा प्रकल्प पुढे चालेल का? काय अडचण येते?
व्यवस्थित पूर्ण करणं, त्याच्यामध्ये काही उणीवा असतील, काही त्रुटी असतील तर त्या दुरुस्त करणं याच्यावरती भर राहणार आहे. तुळजापूरला देखील या बाबतीत काही काम करण्यात आलं होतं, सत्तर पंच्याहत्तर टक्के काम तसंच थांबलं होतं. गेल्या आठवड्यामध्ये नागपुरात त्याची बैठक घेतली आपण, व्ही एन I T, M J पीचे लोक आणि त्यांना घेऊन तिथे पण तुळजापूरलाही आपण त्या प्रक्रियेची पूर्ण काही छानबीन करून जिथे गरज पडेल तिथे दुरुस्ती करणार आहोत, तसंच धाराशिवलाही करणार आहोत.
दादा, धाराशिव शहरात दादा दादा
एक काय
प्राधान्यक्रम कसे असेल धाराशिवमध्ये जे आपण आता
थोडं पाठीमागचे शांत राहा जरा प्लीज.
जे धाराशिवमध्ये जे काही कामं पडलेली मोठी आहेत,
मी आज त्याच्याबद्दल जास्त बोलणार नाही. एक आठवड्यामध्ये दहा दिवसामध्ये आणि साधारण अजेंडा सर्व नगर परिषदांमध्ये त्या पद्धतीने राबवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तुळजापूर शहरामध्ये आपणच
हो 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 काय म्हटलं?
तुळजापूरला.
आपल्याला एक काम अतिशय ताकदीने जर असं नाही, आपलं जो ह्या बाबतीत विषय आहे, आदरणीय देवेंद्रजीने अँटी नार्कोटिक्स क्लब ही संकल्पना मांडली होती, ती आपण अंमलात आणली आणि आपले जे जिल्हाधिकारी आणि एस पी मॅडम आहेत त्यांना ती जबाबदारी दिलेली आहे, त्यांची जबाबदारी आहे हा विषय जो आहे तो जास्त ताकदीने राबवणे.
धाराशिव शहराचा विकास करत असताना आता सर्वप्रथम कुठल्या विकासाच्या कामात आपण प्राधान्य देणार?
धाराशिव शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे मी सांगितले ते मूलभूतच आहे, जे आहे पाण्याचं आहे. आज सात सात आठ आठ दिवस मी पैशाचं बोलतो, साफसफाई हे चार पाच जे आहे नगर परिषद आपण सुविधा लोकांना देणं अपेक्षा आहे, मूलभूत गोष्टी.
पिटूभाई प्रश्न आहे.
माझी आहे, त्यांची प्रेस दोघांची नंतर या तुम्ही अजून दोघं
नाही कसं विकास विकास बाबतीत.
जरा जरा बाकी बोलू नका, थोडं मोठ्याने बोला ना. मी काय सांगितलं, एकोणसाठ आणि त्यांना देखील आपण जबाबदारी देणार आहोत की त्यांनी कामाकडे लक्ष द्यावं. तसंच आपण पत्रकार बांधव म्हणून एकदाची जबाबदारी स्वीकारायला लागत नाही, रस्त्यावर भर देऊ नका. रस्ता पाणी, रस्ता पाणी, साफसफाई, आपला कचरा डेपो हद्दपार करणं, हे विषय प्राधान्य. ज्या दिवशी निवड होणार आहे त्या दिवशी नक्की तुम्हाला मी सांगतो.
दादा, धाराशिव शहरामध्ये नगर परिषद शाळेचे अवस्था जी आहे आता बिकट आहे, त्यासाठी आपण काय करणार आहात का? म्हणजे सर्वात अगोदर त्याला प्राधान्य देतात, कारण मुलांचं भविष्य जे आहे नगर परिषद शाळेमध्ये ज्या सुविधा त्यांना उपलब्ध होत नाही आहेत, त्या नगर परिषद शाळांसाठी काय उपलब्ध योजना केली आहे?
एक दहा दिवसानंतर ना जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये नेहाताई त्याचं उत्तर देतील तुम्हाला की नेमकं काय करणार आहे त्या. ठीक आहे, मला वाटतं काही मेजर नसेल तर
बोला बोला पवार पवार
काय कोणाला बोलायचं काय
पवार पवार साहेब बोला.
काय काय सगळीकडे आता भाजपचं झालंय म्हणतात. प्रत्येक ठिकाणी नगरपालिकेत गेलो आहोत, तिथली बिल्डिंगची अवस्था अख्ख्या महाराष्ट्रात सुंदर आहे.
काय म्हटलं?
नगरपंचायतचे कार्यालय सुद्धा आपल्यापेक्षा सुशोभीकरण सुंदर आहे.
बरं,
इथं पिचकाऱ्यापासून याच्यापासून म्हणजे याच्यापासून सुद्धा आपल्याला सुरुवात करणं गरजेचं नाही. बिल्डिंगची सुव्यवस्था असेल किंवा हे असेल, नाही तसं नाही आहे.
नाही, आपली अगदी चांगली
परंतु दुसरा एक प्रश्न त्याला जोडून आहे की बऱ्याचदा आपण निवडून आल्यानंतर म्हणतो की आमचं कुणी गुत्तेदारी करणार नाही, त्याच्यावर हे होणार नाही, आम्ही फार हे आश्वासन दिले जातात, परंतु त्याच्यामुळेच सगळा गोंधळ होतो, त्याच्यामुळेच हा गोंधळ आलेला आहे आतापर्यंत.
असं कोणी आश्वासन दिलंय? ज्यांनी जे आश्वासन दिलं असेल ना ते पाळलं जाईल, त्याची काही काळजी करू नका.
हा
आणि तुम्हाला मात्र परत एकदा मी सांगतो की तुम्ही लोक देखील कुठली तरी जबाबदारी स्वीकारा. आता हे कार्यालयाचं जे बोलला ना, ही जबाबदारी तुम्ही स्वीकारावी अशी माझी विनंती आहे.
हो.
आजच आपण ठरवू, पहिली जबाबदारी स्वीकारली, सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायला हरकत नाही. आता ब्लाइंड आहे त्यांना तुम्ही आहात, ही जबाबदारी आता तुमच्यावरती दिली आम्ही आणि बिलकुल करू, काही अडचण नाही.
दादा, नाट्यगृहाचं दुरावस्था आहे.
माझी विनंती आहे, आता हे सगळे आम्ही नक्की हे करू.
नाही नाही, नगरपालिका नगरपालिकेत.
परत एकदा मी आपल्या माध्यमातून जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी जो प्रचंड विश्वास ठेवलाय त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि त्यांना आश्वासित करू इच्छितो की जे काही त्यांच्या मनामध्ये आहे, ज्या अपेक्षेने त्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलंय ती अपेक्षा निश्चितपणे आम्ही पूर्ण करू. त्या बाबतीमध्ये नियोजनबद्ध पारदर्शकपणे पुढच्या काही दिवसामध्येच आम्ही जे काही करणार आहोत ते जनतेसमोर मांडू. आपल्या सर्व हा पुढच्या वर्षी मांडू. आपल्या सर्वांचे परत एकदा मी मी आभार मानतो आणि फॉर्मल आभार कोण मानणार आहे? काळे साहेब मानणार आहे.
सर्वांचे आभार व्यक्त करण्यापूर्वी मी या घवघवीत यशाबद्दल धाराशिव जिल्ह्यातील जनते जनतेचे आमचे नेते आदरणीय राणाजगजितसिंह पाटील साहेब, जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ ठाकूर साहेब, बसवराजी पाटील साहेब, मल्हारदादा, सर्व नेते मंडळीचं मनापासून आभार व्यक्त करतो. महायुतीच्या सर्व नेते मंडळीचेही आभार व्यक्त करतो. पत्रकार बाबाचेही आभार. तुम्ही नगर परिषदच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं
भाजपचे कुठे जागा आले तेवढं सांगा जिल्ह्यात.
शंभर प्लस आहे, शंभर प्लस
नाही,
भारतीय जनता पार्टीचे चार नगरसेवक.
भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत आता सांगणं अपेक्षित आहे. भारतीय जनता पक्षाध्यक्ष जे आहेत तो माहितीच आहे. त्याप्रमाणे स्वतंत्र.